सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा काल आपला कार्यक्रम सगळा झाला, सवसण्या बांगड्या घाणा घालून झाला, मस्तपैकी कार्यक्रम झाला बघा, चांगला झाला. आणि कार्यक्रम झाल्यानंतर सगळे आपापल्या घरी गेले. मग परत मग सगळा पसारा हे आवरला. रात्री झोपायला पण उशीर झालता, मग सकाळी पण जरा उशिराच उठलं.
उशीर म्हणजे निम्मे रात्र झालती म्हणली, डायरेक्ट एकच वाजली.
हा, एकच वाजले. मी तर एक वाजता झोपले, तुम्ही तरी साडेबाराला झोपला.
नको काय करू.
परत ह्यांनी उलट्या केल्या, दुर्गाने जुलाब केलं नाही का.
अगं परत पांडू पांता त्या घरी गेला ना, पूजाचा भयाचा सुटलेला कॉल फोन वाजून वाजून
हम्म. मी उचलाय गेले आणि कट झाला, लक पण ध्यानात नाही, ते अवघड आहे.
मला पण उठवलं नाही तू.
नाही उठवलं, मग परत राणीने फोन केला. मग हा केलता की मी फोन उचला गेले तर दुर्गाला धुवून आणलं होतं आणि तोवर कट झाला, असं झालं.
केलता का? हा, मला का नाही आवाज येत होता पण डोळ्या अशी धुंदी होते ना, जागच नाही आलं.
हम्म, कट झाला तिथं, असं उचलाय गेले तर कट झाला.
हा, सकाळी उठून बघितला तर पूजाने पण केलता आणि भैयाने पण केलता.
हम्म, केलता. मग परत केला, मग म्हणलं पोहोचले, म्हणलं चालतंय. मग ठेवला तिने, मग झोपली. मग
आज असा वैताग आलाय ना, म्हणजे इतका कटाळा आलाय ना, काल दिवसभर बसायला सुद्धा टाइम भेटला नाही.
सगळ्यांचा हातपाय दुखायला लागला.
इकडं पळ तिकडं पळ, इकडं जा तिकडं जा, ही दी ती दी. आज उभा पण राहा वाटा, बसू सुद्धा वाटा नाही, इतका पाय दुखत्यात ना, कंबर आणि पाय लय दुखत्यात.
पाय आणि ते दुखतात, पायाचं गोळ आणि ते. हम्म. दुखायचं नका सांगू, लगेच म्हणतात बरं झालं सांगायला लागले घरानं. मग काय बसायला आलाय काय तर.
नाही
आत्या बघ की तुम्ही तर स्वयंपाक हा लाले असं असं पाया लागतं तुम्हाला.
लय पळायला लागलं बाया काल, काय सांगायचं या.
आता इकडं बसलं.
तुम्ही तिकडं स्वयंपाक.
आता असं बाकीच्यांच्या आंघोळ्या झाल्यात आणि निम्मेजण राहिल्यात बघा. ओमने केली माझ्या संग, दुर्गाने पण केली. आता राधा, कार्तिकी आणि आत्या राहिल्यात आणि स्वीटी. आमची नवरीबाईच राहिली आंघोळीच्या अजून. दोन दिवसांनी जायची ग नवरीबाई, स्वीटी जायच्या ग.
गप्प आता तू रडशील आणि रडवशील तू, गप्प बस काय. एक तर आईने रडवलं आपण, एक तर हे होत या दिवस जवळ आलं तसं रडायला येतंय.
नाही रड. मी ताईला रातच्यापासून म्हणते ते फोटो लय भारी ते बनवून नाही का आणलं ते, म्हणलं तुम्ही बघून बघून सारखा रडता म्हणलं तुम्हाला बघा कसं तरी होतं.
उलट आनंदात वाट लावायचं असतं, रडायसाठी लगीन केलेलं नाही.
काय झालं?
तिच्या चेहऱ्यावर हसू बघ किती हसते. ए, थांब, मी बघते जरा.
अहो हसतच असतं. आता दोन तीन दिवस काय वाटत नाही.
हे, माझी
मी पण तसंच केलं होतं. पण जेव्हा तिथनं हा म्हणजे हळदीच्या आदल्या दिवशी निघाला का डसा डसा सगळ्यांच्या गळ्यात पडून रडले, तवर हसत होते.
येत नाही.
आणि तिथनं मग ते लग्न झालं पण ते गाडीत बसला सगळे जिकडं तिकडं गेला तेव्हा पण रडले. आधी म्हणले मी नसती रडत, बळत पण रडणार नाही म्हणलं तुमच्या पुढं. त्या गाडी न्यायला आले ना हळदीला मनानेच रडा येतो बघा. तर आपण सगळे सुटीला म्हणतो हसत्यात हसत्यात, बघा आता डोळं भरून आलं. त्याच्यामुळे मीच जाते निघून इथनं.
अगं ती काय लय लांब जायची, ती आपल्याच जवळ आहे या.
आपल्या जवळ आहे पण तरी पण आहेच
तिला
आपल्या जवळ आहे
की लग्न झालंच की.
होय, तिला नाही नांदा गेल्या सुद्धा वाटायचं नाही तिला.
आपल्या जवळ आहे आपण कशी तरी आपण त्या दिवशी किती रडलो.
नाही ती नांदा गेल्या सुद्धा वाटणार ना तिला, वाटतं आपल्याच घरी या.
हम्म, रडलं
सागरपाशी गेली तर तिला वाटणार नाही की मी नांदाय आली, लगीन झालंय मग नवऱ्या घरी आहे.
तो का लागला रडायला, का डोळा झाला लाल धरून.
तिला असं वाटणारच नाही तिला. आताची पूर्ण रड रडत नाही, त्या हसत जाते त्या. हे
नाही शर्ट गवला मला.
चला अयो, आता रात्री आठ वाजता नऊ
मग एखादी गुळी बिळी आणायची सांग. गुळी असली का खाल्ली ना रात्री?
तुला मी काय दिलं की तुम्हाला आज
वाजता कपडे धुतले तर प्रियंकाने कपडे धुतले, आम्ही भांडी घासली.
बाकीचे वाळे, बाकीचे अजून आंबट ओलीच येतं, त्याच्यामुळे तशीच बाहेर ठेवल्यात.
आवगा
म्हणलं राहिले की कपड्यांची वास येईल, मग आपलं तावात ताव धुवून टाकले परत नऊ दहा वाजता.
ना आता सकाळ घालायला जाय कपडे धुतो की.
हा ते साडीने काय होतं, काम सुधरत नाही.
आवगा
आता म्हणलं आपल्या घरातल्या घरात आहे तेवढं सकाळ घाला होता, तरी ड्रेसवालाच मग घातला ताईंचाच. ते आंबट ओला असलं की वास येते, म्हणून म्हणलं नको.
अर्धा हेडो कोण टाकलाय?
म्हणलं आता काय पाहुणं कोणी नाही, आपला ड्रेसच घाला उरका काना काना.
हे काय हेडो कोण टाकलाय?
मग उठला उठला सगळं पावरसं काढलं, भांड्याचा पाळा किचन मध्ये राडा होता.
मी नाही टाकला.
मग इथलं आत्यांनी झाडलं, मला खराटच गावला नाही. आत्याने घेतलं झाडून खा की झाडून झाडलं.
मी झाडून झाडलंय.
मग स्वयंपाक करायचा.
तिथं दोन तीन खराट होतं, म्हणलं होतं एखादा आणा, पण म्हणलं म्हणतात बघा खराटा होतं काय.
अहो मी रात्री तिथं झाडापाशी टाकला होता, गावानच कुठं गेला काय
कंबर एक एक तू चमकते अग.
तुडव हिच्या कोण पालती चुकून
माहिती खराट.
नको नको तुडवायला नको.
तुडव तुडव की तुडवलं बरं वाटतं.
या अचानकच चमकते एका एकीतच.
अहो काल धावपळ उठल्यापासून किती झालं ताई, इकडं जा तिकडं जा, काम कर हे कर, दुकान नाही तर काय होईल
गावात हे गे- गावात कशाला गेलं ती?
ती त्या काढायला ते बाबाला नाही
मग.
ते बघ,
हळदी कुंकू लावायलाच तुम्हाला
शुभविवाह पेंटरला.
मेवण्या दोघं दोघं गेली काय?
अख्खा दिवस म्हणजे अर्धा दिवस गेला.
सासरं जावायचं कामच तसं आहे. आपण म्हणले चला त्याला.
आणि हा बरेच जण म्हणले तिथं ते चित्र काढलंय ना तिथं गणपती बाप्पा असतो नाही का, पण
आता काय कर,
आणि ते मी सांगितलं ना, गणपती काढायचा आहे ना.
बाकीच्यांना माहित नाही अजून, ते काम ना अपूर्ण राहिलंय, त्याच्यामुळं ना तिथं गणपती काढायचा राहिलाय आणि दिसा नाही.
हम्म, काढायचा आहे ना गणपती.
म्हणजे अजून पण ते गावात गेलात भाऊ त्या काकांना आणायला, काढायचंय बघा राहिलेला आता.
माझ्या म्हणणं गणपती इकडं काढा ताय. इकडं दोन शिपाई झाले, हे तर ते आहे का इथं गणपती काढ.
काय म्हणतात त्याला खरं शिपाई?
गणपती काढायचा आहे.
हा खरंच काय म्हणतात त्याला?
काढ म्हण इथं इथं काढायला लाव.
ती होय, द्वारपाल.
कमेंट मध्ये म्हणलं शिपाई,
शिपाई पण
हा शिपाई म्हणते त्यांना,
म्हणलं असं काय म्हणतात.
शिपाई पण म्हणतात.
वॉचमॅन शिपाई.
आणि पहिलं वाडा असायचं ना मोठं मोठं, त्याला उभा राहायची ना द्वारपाल म्हणजे दाराला राखण, कुणी आतमध्ये येऊ नये म्हणून त्याला द्वारपाल.
हा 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 काढा त्या दाराला एक आणि ह्या दाराला एक पाहिजे, पण तिकडे
हा पण दा
कोणी कोणी नाही का असं
जागाच नाही.
जागा नाही ना इतकी.
हा, जागा नाही.
आडनाव टाकतात दोन्ही पण घरचे नाही का, नवरीच्या इकडलं आणि नवरदेवाच्या इकडलं आणि शुभविवाह आणि तिथं
लोंढे आणि शिंदे,
ए हॉटस्पॉट
गणपती, असं कोणा कोणाच्या इकडं करतात. म्हणजे ज्याची त्याची गावाची पद्धत आहे का नाही ताई? ज्याची त्याची गावाची पद्धत म्हणजे म्हणतात, म्हणजे ते ज्यांना जे माहिती आहे ते आपल्यात असं करतात, बाकीच्यांच्यात तसं.
हा
काल इरबळाचं काम चालू होतं.
शिंदे आणि लोंढे.
त्या बाबाला हजरीन लावलंय काय? उक्त दिलंय, उक्त दिलंय हजर
कसं दिलं
उक्त दिले हाजरीने मानल्यावर मग त्याला सुट्टी दिली असती का?
उक्त लय दमाने करतोय होय ना,
मामाचं नाव
हा?
लय दमाने करतोय. का नुसतं एवढं काल तर अं, एवढं रंगवासाठी त्यांनी वेळ घालवला.
लोंढे. वहिनी आता समज तुझं आणि
वरचं टोप तर आधीच काढलेलं होतं तिथनं, तोंड ही जबरा हे सगळं आहे का ते आधीच काढलेलं होतं.
त्याला दोनदा तीनदा कलर दिला त्यानं.
ती काठी उभा केलेली ती हातातलं ती आधीच उभा के- के- काढलेलं होतं. मग कसं मधलं अंगाच रंगवायचं, एका माणसाचं रंगावलं होतं, एका माणसाचं मोकळं रंगवलं कलर द्यायला.
हम्म कलर आणि ते काय अजून काम करत होतं काय माहिती, दिवसभर चालू होतं ते.
हम्म, काल दिवसभर होता.
तर आता
काल जेव बिव काय घातलं का नाही?
कोणाला
त्या माणसाला काल आपलं
त्या काकांना
जेवलं की.
आपलं गोंधळ काय
सगळ्यांना जेवण घातलं.
हा
आणि बाया म्हणल्या अगं वैशाली ताई एवढी डाळ कशाला टाकली शिजायला अडीच किलो, पण त्यात लागलं कालवा कराय. पण तेवढ्या सगळ्या उडाल्या पोळ्या, तेवढ्या लागल्या माणसं लय भरपूर आले होते.
पुरण राहिले शिल्लक
हा दोन किती राहिलंय?
पुराण चार पाच
दहा.
चार पाच कुठं लय आहे आता, चहा पोळी
पोळ्या होत्या ना, पीठ संपलं त्याच्यामुळे ते ठेवलं.
हा मग मी म्हणलं नाही मळू का पीठ, तर त्या बाया मला आम्हाला काय संध्याकाळ पुत्र पोळ्याच लाटायला होता काय.
खाऊन टाकते मुलं सगळे माणसं हे. हा
<laughs> मग काय दोन टोपली
आणि ला लागल्या त्याच कवा लाटायला ते दोन अडीचच्या पुढं.
दोन टोपली शीख भरून लागली होती.
हा शिक लागली
मग एक टोपलं बारकं होतं, एक मोठं होतं.
हा
होती शिक गच्च.
बारकं उडालं, मी आता म्हणलं पुरतं की नाही कोण लय माणसं तर दिसायला लागली, टोपली देखील उडालं, म्हणलं एकच राहिलंय.
हं.
पण पुरलं पुरलं.
उलटा दोघा तिघाला बांधून दिलं की इथं नाही जेवले म्हणून जास्त दिलं की बांधून.
हम्म.
थोडा भातच जरा नाच झाला.
त्या उषाबाईला द्यायचं होतं दोन तीन पोळ्या भात आलतं.
हा मग का नाही दिलं मग?
ते नग नग म्हणायला लागले, तू बी बांधा नाही, तुझ्या सासूला बांधत होता,
तर चला आता जायचंय बघा आता बारामतीला.
हा, माझ्या माग माझाच राड आणि तुझं तू बांधायचं
हा, दुपारनं निघायचं तीन चार वाजता दुपारच्या पुढं निघायचं
तू
असतं की.
ऊन उतरल्या आणि उद्या सकाळनं माघारी यायचं इकडं.
सासूला नव्हती बांधत तेव्हा म्हणलं दोन तीन दोन पोळ्या मम्मी कर असतं बाय बांध खाऊन आला बांधून गेले.
सकाळनं उद्या नाही तर दुपारनं यायचं बघा, म्हणजे उद्याच्यालाच यायचं. मग थोडीशी ना खरेदी करायची आणि थोडं सामान पण घ्यायचं होतं ते आणायसाठी, आणि कपडे पण मुलांचे तिकडंच आहेत ते आणायला जायचंय बघा. आणि हे तुमचं सोमा दादा ते इथं झोपल्यात अजून. कधी उरकायचं म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा, बाकीच्यांचं उरकतंय, बाकीच्यांच्या झाल्यात आंघोळ्या.
मला हळद फिळद मुटकं फिटकं तेल लावून आंघोळ घाल.
<laughs> तुम्हाला घालूय.
हम्म.
तुमचं काय लग्न आहे काय का वार काय?
असं
मगाशी म्हणतात स्लॅब चढ आणि आंघोळ घाला, आत्याला सांगतात, आत्या मला सांगतात आणि दोरीने खाली लोंबकळायचं, असली कसली आंघोळ घालायची. उठा
जरा वेगळं नको आहे, रोज रोजच पाणी ओतून घ्यायचं अंगावर, साबण लावायचे, रोज दात घासायचे.
हे एक काम करा, चिखल करा ना किंवा अंगाला वेगळं होतंय, लय भारी वेगळं होतंय.
आज वेगळं नको का काहीतरी?
मग काय साबण म्हणून हे गोळासायचं की अंगाला.
लाव की माझ्या तोंडाला बेसन हळद फळद अंगाला मुटकं फिटकं टाक माझ्यानं ओवळून.
हं, ते दिवाळीला असतं, करायच्या टायमाला नाही करू देत. दिवाळीतच की हा पहिल्या आंघोळीला दुसऱ्या आंघोळीला ज्या टायमाला करायचं त्या टायमाला करू देत नाही ना.
वेगळी आंघोळ करायची.
आता सुचतंय तुम्हाला. डबऱ्याने माझ्यावर केले आंघोळ, मुंगे चावतात लाल मुंग्या. आणि कांदा पण भरायचा लय काम बाकी आहे. आणि की ना अक्षदा करायचा थोडासा एक किलोचा. अं, कशामुळं करायचा ताई म्हणलं अक्षदा करायचा आपल्याला.
समजा तुझ्या डोक्यानेच होणार आहे आता. ताईने सांगितलंय मला काय जुळत नाही, समजा प्रियंकाच्या डोक्याने.
मग आता स्वयंपाकी उरकायचं, बाकीचे कामं झाल्यात, स्वयंपाक धुणं राहिलंय. म्हणलं ताई थोडंसं भाज्या हे करूस आपले कपडे आदळून टाकत, म्हणजे पिळून आपटून टाकत धुवून, आणि मग बाकीचं घरात स्वयंपाकाला मदत करावी. कपडे राहिले की राहतात. काल दिवसभर माझ्या मनात कपडे धुवायच्यात कपडे धुवायच्यात, मुलांचे नाही का खराब झालते. मग सगळीकडे माणसंच होते, मग सगळे गेल्यानंतर मग कपडे धुवून टाकले.
दुसरं पाणी नाही अजून.
मोठा आंघोळ करा.
मम्मी
हम्म उद्या मेहंदीचा कार्यक्रम.
घरी कवा जायचा?
पैसे तर पैसे मागे
हा घरी जायचं की तू तर कुठं राहत नाही बाबा, राहायला शिक की बघ.
घरी
राधाला चल म्हणलं तर नको म्हणतेय, म्हणते मी कार्तिकीकडे जाणार आहे उलट गावाकडं आता. होय होय.
हम्म.
कार्तिकीकडे जाणार आहे म्हणते.
मी माझी सोबत कोण
तू थोडीच राहणार आहे, तू नाही येणार आमच्याच माग. ते नाही राहत कोणाला सोडून. राधा राहते, तिला कळतं, त्याच्यामुळे त्याला पण कळतं, पण राहत नाही, कधी राहायला नाही. राधू लय वेळा राहिली ना टाइमपाशी, त्याच्यामुळे राहते. हो चला, इथं चाफ्याला फुलं किती भारी आल्यात, चाफ्याची फुलं. हळदीला जाते ना ह्याच्या मंडोळ्या करायच्या हळदीच्या टायमाला. ताय म्हणले किती छान आलं बघा, मस्त आलं. रात्री लय भारी फुलली होती, एकदम छान दिसत अशी, छान दिसत होती बघा, एकदम भारी फुलली होती कळ्या त्याच्या, वास लय भारी येत होते त्या फुलांचे पण. ते झेंडूची फुलं होती होय ताय, झाडं सगळी उपटून टाकले उन्हाळ्यात.
होय अगं,
किती भारी वाटायचं हे पण.
आता लावायची ना न नवरात्रीत बरोबर येते मग. व्हिडिओ टाकते. थंबनेल काय टाकू ना?
थंबनेल वर काय पण आपण चुकीचं थंबनेल कधी कधी कोणी पण टाकतो ना, आणि त्यात ते नसतं ना.
हम्म. नाही नाही, असतंय ना, ती पुढे जाऊन असतं नीट, थोडा पॉइंट असतो ती असतच आहे.
असतं का? असतं काय?
होय, ते बिगोनवाल्याची ही ना सून.
मी नाही बाबा बघत.
हम्म.
कालचा थंबनेल मी नव्हता टाकला बरं का पण माझ्या व्हिडिओचा, त्याच्यामुळं म्हणलं.
आणि किती जणी सून आहे त्या? दोघीच का? आ, एक नव्हती आणि
ती पुण्याला आहे ती.
कोण
ती भिगवणला.
ती बिगोनला
कोण होतं काल आलत ते?
माझी जाव आहे ना दुसरी भिगवण हा.
जाडेले होते.
हा.